नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या श्रावणातील मोठी संकष्टी चतुर्थी. आईने मुलांसाठी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. मुलांवर कधीही कोणतेही वाईट संकट येणार नाही. शिक्षणात नोकरीत येणारे अडथळे दूर होतील. त्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी अजिबात व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आपण संकष्टी चतुर्थीचे व्रत देखील करत असतो. बरेच जण मंगळ चतुर्थीपासून म्हणजे मंगळ चतुर्थी येते तेव्हापासून संकष्टी चतुर्थीचा उपवास करायला सुरुवात करतात. तर आपण आता आपल्याला उद्या उपवास देखील असणार आहे. तर उद्या श्रावणातील मोठी संकष्टी चतुर्थी आहे. तर हा खूप असा अनमोल योग आलेला आहे. तर प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे. अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये यश येत नसेल किंवा नोकरीमध्ये अनेक अडथळे येत असतील, कितीही अभ्यास करून त्यांची प्रगती होत नसेल, वारंवार वाईट संकट येत असतील, मुलांची प्रगती होत नसेल, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळी करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलही संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, आपले मुलं खूप हुशार आहे, अभ्यासात देखील हुशार आहे, तरी देखील त्यांना वारंवार संकट येत असतील, शिक्षणात नोकरीत अडथळे येत असतील, प्रमोशनमध्ये अडथळे येत असतील, असे खूप अडचणींना त्यांना जर सामोरे जावे लागत असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला कणकेचे 5 दिवे करायचे आहे. तर ही कणिक मळताना आपल्याला त्यामध्ये श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. प्रत्येक महिना प्रत्येक चतुर्थीला उपवास करत असते, पण या चतुर्थीला खूप असं महत्त्व दिलेलं आहे, कारण की श्रावण महिन्यामधील ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण की गणपती हे शिवशंकरांचे पुत्र आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांचे शिवशंकरांचे पूजन करत असतो, उपासना करत असतो. तर त्याचबरोबर ही श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी आलेली आहे, तर त्यासाठी आपण गणेशाची पूजा देखील करणार आहोत. तर गणेश हे भगवान शंकरांचे पुत्र असल्यामुळे या संकष्टी चतुर्थीला देखील खूप असं महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपल्याला आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांची प्रगतीसाठी, नोकरीत यश येण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कणिक मळायचे आहे. 5 दिवे होतील एवढी कणिक घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. तर हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर उद्या गुरुवार देखील आहे, त्यामुळे हळदीला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. तर उद्या आपल्याला त्या कणकेमध्ये शक्य होईल तेवढी हळद टाकायची आहे. तर हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, ती त्यांनी आकर्षित होते. गुरुवार हा आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत करण्यासाठी देखील महत्त्वाचा मानला जातो. तर गुरुवारी तुम्ही हळदी हळदीचे काही जे उपाय केले तर तुमच्या सर्व अडचणी देखील दूर होतात. तर आपल्याला थोडी हळद टाकून ते दिवे करायचे आहे. 5 दिवे तयार करून घ्यायचे आहे. तर हे दिवे तयार केल्यानंतर आपल्याला त्याची उकड काढून घ्यायची आहे. म्हणजे आपल्याला पातेल्यामध्ये पाणी ठेवून त्यावर चाळणी ठेवून ते दिवे त्यात ठेवून आपण त्याला वाफळून घ्यायचे आहे आणि वाफळून घेतल्यानंतर ते दिवे एखाद्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे. 5 दिवे केल्यानंतर आपल्याला 10 वाती घ्यायची आहे आणि त्याची डबल वात करून 5 दिव्यांमध्ये आपल्याला ती डबल वात टाकायची आहे. आपल्याला सिंगल वातीचा वापर न करता डबल वात टाकायची आहे. जोड वात आपल्याला त्यात टाकायची आहे. तर आपल्या मुलांचे प्रॉब्लेम, अडचणी, संकटे, अडथळे दूर व्हावेत म्हणून आपण हा उपाय करत आहोत. तर आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे, मोहरीचं तेल आहे तर ते तेल आपल्याला त्या दिव्यांमध्ये टाकायचं आहे. ते दिव्यांमध्ये मोहरीचं तेल टाकल्यानंतर जर तुम्हाला मोहरीचं तेल मिळलं नाही तर तुम्ही काय करायचं आहे, जे तुम्ही देवाला तेल वापरतात ते तेल तुम्ही त्यात टाकायचं आहे. आणि आपल्याला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज पिवळी मोहरी आहे ती उपलब्ध होतील, तर ती पिवळी मोहरी आपल्याला थोडी त्यात टाकायची आहे. म्हणजे आपलं पिवळ्या मोहरीचं तेल हे तयार होईल. मोहरीचं तेल टाकल्यानंतर आपल्याला त्या 5 दिव्यांमध्ये काय करायचं आहे, 5-5 जे अखंड तांदूळ आहे, तुकडा न झालेले अखंड तांदूळ 5-5 दिव्यांमध्ये 5-5 तांदूळ आपल्याला एका एका दिव्यामध्ये टाकायचे आहे. म्हणजे एका दिव्यामध्ये 5, परत दुसऱ्या दिव्यामध्ये 5, तर अशा प्रकारे 5-5 अखंड तांदूळ आपल्याला त्या 5 दिव्यांमध्ये टाकायचे आहे. तर अशा प्रकारे हे तांदूळ तुम्ही टाकून घ्यायचे आहे. तुम्ही हा उपाय तिने म्हणजे ज्यावेळेस चंद्रोदय आहे त्यावेळेस केला तर अतिउत्तम. तर हे दिवे घेऊन आपल्याला देवासमोर बसायचं आहे आणि त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करून आपल्याला या दिव्यांनी चंद्राला देखील ओवाळायचा आहे. हा उपाय चंद्रोदयाच्या वेळी केला तर अतिउत्तम. म्हणजे तुमच्या ज्या काही अडचणी आहे, संकट आहे, कशासाठी तुम्ही हा उपाय करत आहात त्या सर्व सांगून तुम्ही हा उपाय करायचा आहे. आणि ह्या दिव्यांनी आपल्याला चंद्राला देखील ओवाळायचं आहे. त्या दिव्यांनी चंद्राला ओवाळायचं आहे. आपले देव आहे त्यांचं औक्षण करायचं आहे, तुळशीचं देखील औक्षण करायचं आहे. त्यानंतर हे दिवे आपल्याला देवासमोर ठेवायचे आहे. दिव्यांना हळदी कुंकू लावा, मनोभावे नमस्कार करा. हा उपाय आपण आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करत आहोत. त्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. त्यांचे संकट, अडचणी, वाईट काही प्रॉब्लेम आहे किंवा काही अडथळे आहे ते दूर व्हावे अशी प्रार्थना करायची आहे. त्यांना अडचणी असो अगोर नसो, तुम्ही हा उपाय करायचा आहे. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अडचणी असेल तरी तुम्ही हा उपाय करायचा आहे. मुलांना अडचणी नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. नंतर आपण काय करायचं आहे, दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे, देवाला ओवाळायचं आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, लाल फूल दुर्वा अर्पण करायचे आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपल्याला चंद्राला ओवाळायचं आहे, चंद्राला अर्घ्य देखील द्यायचा आहे. चंद्राला ओवाळल्यानंतर तुम्ही तुळशी मातेला देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे दिवे आहे ते आपल्याला तुळशी मातेसमोर ठेवायचे आहे. तुळशी मातेसमोर हे दिवे ठेवत असताना दिव्यांना आसन द्यायचे आहे. कधीही दिवे आपण भूमी मातेला ठेवायचे नाही. आपण जे काही उपाय केलेले आहे ते भूमी मातेला समर्पित होतो. त्यामुळे आसनासाठी तुम्ही तांदूळ किंवा गहू ठेवायचे आहे किंवा तुम्ही नागिनीचं पान देखील ठेवू शकता. तर त्यावर आपल्याला हे दिवे ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही ते दिवे त्या आसनावर ठेवत असताना तुम्ही एक एक दिवा ठेवताना मुलांच्या अडचणी, संकटे, वाईट अडचणी किंवा अडथळे आहे ते दूर होऊ दे, तर एक एक दिवा ठेवताना तुम्ही सांगायचं आहे. किंवा मुलांना अडचणी नसेल, त्यांचा असंच उज्ज्वल भविष्य राहू दे असं म्हणत तुम्ही हे दिवे ठेवायचे आहे. किंवा मुलांची शिक्षणात प्रगती होत नसेल, नोकरीत अडथळे येत असतील किंवा वाईट संकट येत असेल तर ते दूर होऊ द्या असं म्हणत तुम्ही हा एक एक दिवा ठेवायचा आहे. देवासमोर देखील तुम्ही दिवे प्रज्वलित करत असताना मुलांच्या अडचणी तुम्ही दिवा प्रज्वलित करत असताना सांगायचे आहे. आणि ते दिवे ठेवल्यानंतर तुळशीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. उद्या गुरुवार देखील आहे, त्यामुळे तुळशीची तुम्ही उद्या नक्की सेवा करा. माता लक्ष्मीला, भगवान विष्णूला तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तुळशीची उद्या मनोभावे पूजा करा. मुलांच्या करिअरमध्ये अनेक अडचणी येत असतील, प्रॉब्लेम येत असतील किंवा शिक्षणात अडचणी येत असतील, ते तुम्ही अडचणी सांगायच्या आहे आणि तुम्ही हे दिवे तिथे ठेवायचे आहे. अशा प्रकारे हा उपाय उद्या तुम्ही चंद्रोदयाच्या वेळी केला तरीही चालेल, अतिउत्तम. किंवा तिन्ही सांजेच्या वेळी प्रत्येक आईने हा उपाय करा. मुलांच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी दूर होतील. मुलांची कधीही वाईट संकट येणार नाही. शिक्षणात, नोकरीत येणारे अडथळे देखील दूर होतील. तर अशा प्रकारे प्रत्येक आईने मुलांसाठी तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.